नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आताच कोरेगावचे मैदान पार पडले आहे आणि त्यानंतर लगेचच तरडोलीचेही मैदान पार पडलेले आहे. कोरेगावच्या हिंद केसरी मैदानावर बकासूर हा धावत होता, परंतु बकासूरच्या गाडीला कोरेगावच्या मैदानावर पाहिजेल असा वेग नव्हता. नंतर तरडोलीचे मैदान झाले आणि या तरडोलीच्या मैदानावर बकासूर आणि बैजा यांनी एक नंबर केला. मित्रांनो, बकासूर आणि बैजा यांना या तरडोलीच्या मैदानावर पिस्टन आणि लक्षाने अतिशय अटीतटीची लढत दिली, परंतु बकासूर आणि बैजा हे एक नंबरचे मानकरी ठरले. तर मागील वर्षीसुद्धा बैजा हा या मैदानावरच एक नंबरचा मानकरीसुद्धा ठरलेला होता आणि या वर्षीसुद्धा त्याने एक नंबर केलेला आहे. तर मित्रांनो, उद्या 17 तारखेला शिंदेमाळा भोर येथे सरपंच केसरी हे मैदान होत आहे आणि या मैदानावर बकासूरसह सर्व टॉपचे बैल येण्याची शक्यता आहे, परंतु बकासूर येथे येणारच आहे. तर उद्याच्या या मैदानावर एकूण बक्षिसेही चांगली आहेत. प्रथम क्रमांकासाठी 1 लाखाचे बक्षीस असणार आहे. त्यानंतर दुसरे 75,000, 50,000, 40, 30, 20, 10 अशा प्रकारे रोख रकमेची बक्षिसेसुद्धा या मैदानावर आहेत. तर मित्रांनो, या उद्याच्या मैदानावर शिंदेमाळा येथे बकासूरचा पायरा कोणता असू शकतो किंवा कोणता असणे आवश्यक आहे? कारण जे काही बकासूरचे नियोजनकर्ते आहेत ते कोणताही पायरा भेटेल तो करत असतात. त्या मित्रांनो, बकासूरच्या बाबतीत बकासूरला हा टॉपचाच पैरा असणे आवश्यक आहे आणि टॉपचा पैरा नसल्यास बकासूरला हार पत्करावी लागते ही आपणाससुद्धा माहीत आहे. तर बकासूरला पैरा कोणता असणे आवश्यक आहे? तर बकासूरला आपला बलमा, त्यानंतर फाजीलराव पिस्टन, घरणिकीचा राजा, हरण्या यांसारखे बैल असले तर बकासूर हारू शकत नाही. मित्रांनो, उद्याच्या मैदानावर बकासूरला कोणता पैरा असणे आवश्यक आहे? उद्याचे हे मैदान होत आहे शिंदेमळा भोर येथे. सरपंच केसरी म्हणून या मैदानाचे नाव असणार आहे. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.